तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचा भव्य कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा जबरदस्त उत्साह आणि उल्लेखनीय उपस्थितीमुळे नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपचा विजय निश्चित समजला जातो. या कार्यकर्ता मेळाव्याला मार्गदर्शन करताना आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आगामी निवडणुकीसाठी काटेकोर नियोजन, संघटन मजबूती, बूथ स्तरावरील संपर्क मोहीम अधिक प्रभावी करण्याचे धोरण तसेच विकासाच्या अजेंड्याची जनता जनार्दनांपर्यंत पोहोचवण्याची दिशा स्पष्ट केली. सर्व घटकांना सोबत घेऊन एकसंघपणे लढण्याच्या आणि मतदारांपर्यंत सकारात्मक कामकाजाची अधोरेखित सूचना यावेळी कार्यकर्त्यांना देण्यात आल्या. जळगाव जामोद नगर परिषदेत पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या विजयश्रीचा झेंडा फडकवण्याचा ठाम निर्धार तसेच स्थानिक सर्वसमावेशक विकास, पारदर्शक कार्यपद्धती आणि जनकल्याणकारी उपक्रमांच्या बळावर आगामी निवडणुकीत भक्कम विजय मिळवण्याचा आत्मविश्वास या प्रसंगी व्यक्त करण्यात आला. या मेळाव्यास आमदार डॉक्टर संजय कुटेसह भाजपचे जिल्हा अध्यक्ष सचिन देशमुख, भाजपचे नेते रामदास बोंबटकार यांच्यासह लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे उमेदवार गणेश दांडगे यांच्यासह भाजपचे सर्व उमेदवार व शहर पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, पक्षाचे जबाबदार प्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. अनुशासनबद्ध संघटना, निष्ठावान कार्यकर्त्यांची ताकद आणि विकासाभिमुख नेतृत्व या बळावर पक्ष निश्चितच यशस्वी होईल असा विश्वास या मेळाव्यातून व्यक्त करण्यात आला. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.